Hello everyone, welcome to my channel. So आज आपण चाललो आहे छत्रपती शिवाजी महाराज कॉलेज chikhli. chikhli हे आमच्या तालुक्यात, chikhli तालुका आहे buldhana जिल्ह्यामध्ये, तर खूप फेमस कॉलेज आहे. तर तिथे मी ॲडमिशनसाठी जाणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग.
चला तर मग आपण आपली स्कूटी घेऊन आता निघलो. आता 200 रुपयाचं पेट्रोल भरू. हे उदयनगरचं पेट्रोल पंप आणि ह्या उदयनगरचा टोल नाका. उदयनगर आधीचे नाव उंदरी होते, पण ते आता उदयनगर झाले. तर आपण रस्ता क्रॉस करता करता आपल्याला एक धरण लागतं, त्याला म्हणतात बामणवाडा धरण अमडापूरचे. आणि आता आपण पोचूया अमडापूरमध्ये. तर हे बघा, हे अमडापूर आहे आणि इथं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा एक सुंदर असा स्टॅच्यू. तर तुम्ही बघू शकता.
राजेंना मुजरा करून आपल्या कार्यासाठी आपण प्रारंभ करूया.
तर आता आपण हे रोडने चाललो आहे. सध्या सगळ्या लोकांच्या वावरामध्ये पेरणी वगैरे झालेली आहे, तर पाणी सध्या पडू शकतो, पण आता आपल्याला सध्या काही माहीत नाही. तर हा रोड आहे आणि आपण आता पोहोचलो चिखलीमध्ये. शॉर्टकटमध्येच घेऊया. तर ते बघा, हे छत्रपती शिवाजी महाराज कॉलेज chikhli. इकडे समोर गेलं तर बस स्टॉप आहे. आणि आता चला, आता आपण जाऊया. इथे स्कूटी पार्क केली आणि कॉलेजमधलं दृश्य बघूया कसं आहे कॉलेजमधून. तर मी आधी आलेलो आहे, पण मोबाईल अलाउड नव्हता इथे, थोडेफार मी हे केले. तर हे बघा, इथं गेटवरती असं, गेटवरती म्हणजे मधी स्ट्रक्चर आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि हे थोडं ग्राउंड आणि मागच्या साईडला खूप मोठं ग्राउंड आहे. तर तुम्ही बघू शकता इथे लेक्चर्स वगैरे चालू होते. तर जेवढं मी शूट करू शकलो तेवढं केलं. तर ह्याच्यामध्ये बघा, इकडं लेक्चर्स वगैरे चालू आहेत, त्यामुळं मी जास्त काही शूट करू शकलो नाही. तर आता आपण एवढे हे रूम्स आहे, इथं लेक्चर्स वगैरे होतात या साईडनं आणि पलीकडच्या साईडनं सुद्धा होतात. इथं वॉशरूम्स वगैरे, इथं ग्राउंड म्हणजे बसण्याची जागा कपल्ससाठी, मुलांसाठी वगैरे फ्री टाईममध्ये. तिकडं लॅब वगैरे, तर बघण्यासारखं तर होतं समजा. तुम्ही बघू शकता ग्रीन्स ट्रीज वगैरे भारी वाटतं आहे. आणि हे बघा, इकडच्या साईडनं असं दिसतंय, म्हणजे 2 फ्लोअर्स आहे. तर वरती पण लेक्चर्स होतं. वरती मी तर काही गेलो नाही, कारण की मला त्या सरांना भेटायचं होतं माझ्या ॲडमिशनसाठीच. तर इकडं बघू शकता, म्हणजे खूप भारी वाटत होतं. इकडे लेक्चर्स वगैरे चालू होते.
तर हे गार्डन छोटंसं आणि हे इथं हे आहे ऑफिस. इथं काही एंट्री नव्हती. मी असं मोबाईल हातामध्ये लपून शूट करत होतो, म्हणजे जेणेकरून लोकांना कळून नये सरांना. हे बघा हे ऑफिस. जास्त मध्ये काही गेलो नाही, मला सरांना जायचे सांगितले होते तिकडे समोर. जर तुम्ही कॉलेजमध्ये आला तर इथं हे बघा, इथं ॲडमिशन्स होता इथं लेफ्ट साईडना, आणि या इकडच्या लेफ्ट साईड राईट साईडनं आपण इकडनं येऊ शकतो डायरेक्ट, आणि या साईडने इकडं समोर ग्राउंड आहे. तर आपल्याला इकडं MA English झालेले सरांना भेटायचं होतं, चुंजळकर सर समथिंग असं काहीतरी नाव होतं त्यांचं. तर आता आपण जाऊया त्यांना भेटायला. त्यांना भेटून झाल्यानंतर आता मी आलो बाहेर. इथं ॲडमिशन्स आहेत, तुम्ही ॲडमिशनसाठी इथं येऊ शकता. आणि हे बघा, हे शिवाजी कॉलेजचं ग्राउंड आणि त्याला लागूनच ज्युनियर शिवाजी कॉलेज आहे, शिवाजी शाळा आहे, स्कूल. तर आता मी बाहेर निघतो. तर जाता जाता मला आणखी थोडं शूट करून घेऊ बराबर. तिथं ॲडमिशनसाठी गर्दी झालेली होती, बघू शकता तुम्ही, मुलं मुली आहेत. आणि आता आपण जाऊया आउटसाईड कॉलेजच्या बाहेर. थोडं मी गार्डनचं दृश्य घेतलं. मुलं चालली होती क्लासमध्ये, सर वरती चालली होती, पण वरती माझ्या लक्षातच नाही आलं की वरती सुद्धा जाऊ शकतो. तर हे पार्किंग एरिया आहे सरांच्या गाडीज वगैरेचा, आणि स्टुडंटच्या पार्किंग एरिया थोडं साईडनं आहे. तर आता मी बाहेर चाललो आहे, थोडं दुसऱ्या कॉलेज जाणार आहे SPM. तर जाता जाता मला हे कामगार चौक आहे साईड, तर इथं खूप भारी स्टॅच्यू आहेत ऑक्सचे, तुम्ही बघू शकता. कामगार चौक का I am not sure about that. तर आता आम्ही आलो आहे वाटिका, जिथं विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जागा आहे, ही वाटिका म्हणता येईल. तर बघू शकता तुम्ही. आता आपण वाटिकेमध्ये जाऊ. तर इथं भीमनगर वगैरे होतं, तुम्ही बघू शकता, खूप भारी होतं दृश्य. आता आपण जाऊया मधी, वाटिकामध्ये. तर इथं महात्मा फुले आणि स्तंभ वगैरे होता. तर आणि इकडं मेन सेंटरमध्ये आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्टॅच्यू आणि खाली गाडगे बाबाचा दिसतोय. चला तर आपण दर्शन घेऊन येऊया. तर हे बघा, दृश्य भारी होतं खरंच. आणि आता मी चाललो आहे दर्शन घ्यायला, म्हणजे बघण्यासारखं आहे. इथं बसायला वगैरे जागा होती. मी फर्स्ट टाइम आलो इथं, म्हणजे मी याच्या आउटसाईडने गेलो पण कधी इथं आलो नाही. मला वाटायचं की फक्त 14 एप्रिल वगैरे स्पेशल डेच्या दिवशीच हे ओपन राहतं का. तर बाबासाहेबांचा उत्कर्ष असं बघा शकता तुम्ही, भारी आहे हा स्टॅच्यू. तर हे बघितल्यानंतर आपल्याला आता जायचं आहे समोर. जाता जाताच आणखी एक बघण्यासारखंच आहे स्टॅच्यू, ते आपण बघूया. तर हे बघा, असं दिसते स्तंभ वगैरे 1581मध्ये त्यांनी स्थापन केलेला होता. जवळजवळ म्हणजे खूप वर्ष झाले.
त्या अशोक स्तंभाचं, अशोक सम्राटाचं प्रतीक आहे. तर त्याच रोडने समोर आल्यानंतर आपल्याला इथे दिसतो तर राजे छत्रपती शिवाजी महाराज चिखलीमध्ये सुद्धा. तर इथं हा मेन पॉईंट आहे म्हणजे चौफुल्ली. तर इकडं लेफ्ट साईडनं आपण बस स्टँड जाऊ शकतो. इथं तिकडचं बॅक साईडनं औरंगाबाद रस्ता इकडं जाण्यासाठी छत्रपती संभाजीनगर. आणि इथं हे बस स्टँडपाशी विवेकानंदांचं स्मारक समजा थोडंफार. तर बघू शकता खूप बघण्यासारखं आहे. खूप आर्टिस्ट चांगलं केलं आहे आर्टिस्टने. आणि हे बाजार मार्केटचा रस्ता आणि हे आहे बस स्टँड, बस स्टॉप चिखलीचे. खूप खूप म्हणजे भरपूर मोठा आहे तरी तालुका आहे chikhli. तर हे बघू शकता बस स्टँड chikhli बस स्थानक. इथनं दूर दूरवर पण गाड्या जातात, नागपूर वगैरे, संभाजीनगर, पुणे वगैरे. तर आता आपण चाललोय शिवाजी कॉलेजपाशी वापस. तर इथं झेडपी ग्राउंड आहे, तुम्ही बघू शकता झेडपी ग्राउंड, याच्यावरती बोर्ड वगैरे नाही. तर हे पण खूप मोठं आहे. आणि इथेच शहीद कैलास पवार यांचा अंत्यविधी पार पडला होता. एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती, माझ्या आयुष्यामध्ये मी पहिली बारच पाहिली होती.
buldhana जिल्ह्यातील chikhli इथले सुपुत्र कैलास पवार हे सियाचीनमध्ये 1 ऑगस्टला शहीद झाले होते. काल 4 ऑगस्ट रोजी त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. आपल्या लाडक्या जवानाला अखेरचा निरोप देण्यासाठी पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. हजारोंच्या संख्येनं नागरिक अंत्ययात्रेला आणि अंत्यसंस्कारासाठी उपस्थित होते. अमर रहे अमर रहे असं म्हणत अखेरचा निरोप या शहीद जवान कैलास पवार यांना देण्यात आला.
आता मी इथे आलो आहे अंबिका जनरल स्टोअरमध्ये. इथे खूप फेमस दुकान आहे आणि इथे सगळं काही जनरल स्टोअरमध्ये सगळं भेटतं, शालेय पुस्तक वगैरे. तर इथनं मी पेन वगैरे घेतो. तिथनं आल्यानंतर मी अनुराधा कॉलेजवर गेलो होतो फार्मसी. तर हे अनुराधा कॉलेज आहे, खूप भारी आहे. मी आधी कधी गेलो नव्हतो, पण खूप मस्त आहे बघण्यासारखं. ते झाल्यानंतर आता आपल्याला निघायचे होते समजा. तर हा रोड तुम्ही बघू शकता, हा मेन chikhli रोडच आहे बसमधून. तर आता आपण चाललो आहे वापस म्हणजे घरी. तर मध्ये जाता जाता आपल्याला एक ही नदी लागते. तर पुलाचं काम चालू आहे आणि खूप इम्पॉर्टंट पूल आहे हा, कारण की समोर टर्न आहे पूर्ण आणि घाटासारखा आहे. तर इथं पूल खूपच जरुरी आहे. तर बघा तुम्ही फक्त इथं वळण वगैरे. तर हा रस्ता बंद होईल आणि समोर बाजूच्या साईडने रस्ता होणार. तर आता आपण पोहोचलो आहे उदयनगर म्हणजे उंदरीमध्ये. तर तुम्ही बघू शकता हे उंदरीचं दृश्य आहे.
मुंद्री बी खूप काही दिवसांनी 100% तालुका हा घोषित केला जाईल, कारण की म्हणजे थोडा टाईम आहे, पण तरी पण खूप मार्केट आहे मुंद्रीमध्ये, उदयनगरमध्ये. तर आता हे शॉप्स तुम्ही बघू शकता, हे 17 खेडी जोडलेली आहे आणि हे आहे चौफुली. पण मेन म्हणजे इथे बस स्टॉपच नाही, का ते माहीत नाही, पण बस स्टॉपसुद्धा नाही. तर ती काळजी लोकांनी केली पाहिजे. तर हा आहे आपल्या घराचा रस्ता, तर हा फायनल रस्ता आणि आता आपण पोचलो आहे घरी. तर हे आपलं घर.